ती एकटं पडतं म्हणते ती का नाही, एकटा पडला, आज तू एकटा पडला.
नाही, मी तर नीट चालत आलोय, कुठं नाही पडलो.
मन मन सांगते एक तुम्हाला.
म्हण पण ती माणूस पडल्याशिवाय कसं म्हणल ना, एकला पडला तू. पडताना काय माणूस दोघाला घेऊन पडतोय का? तिचा बोलण्याचं तात्पर्य वेगळा आहे बरं का मित्रांनो.
आणि ती वेगळा.
कारण आज हिला आज तागायत दाखल्या भावाचा आधार होता, धाकला भाऊ हिच्यापाशीच होता. आम्ही तुम्हाला व्हिडिओ टाकलो होतं, त्याचा अपेंडिक्स ऑपरेशन केलं तेव्हापासून ते आजपर्यंत इथंच होता आणि आज ती जाणार आहे म्हणून मॅडमचं तोंड सुकलंय बाबा. काय करायचं?
तुमचं सुकलं नाही.
आता माझं काय सुख आहे, ती काय पोरगी आहे का काय, चालली बाया नांदाय म्हणाय. औ.
मेहुणी नाही आहे ना, सखी मेहुणी नाही.
मेहुणी नाही, ओनली ओनली एवढी बायकोच आहे बघा आणि दोन मेहुणा आहेत.
त्या मेहुण्यासनी पण नीट बोलत नाही आणि बायकोला पण नीट बोलत नाही.
अहो का कुणाला नीट बोलायचं सांगा? हा, बायकोला तर काय नीट बोलायचं आणि मेहुण्याला तर काय नीट बोलायचं?
मग कुणाला नीट बोलायचं?
कुणालाच नीट बोलायचं नाही.
तुम्ही तर नीट राहा.
हे बघा, मी हाय असं आहे, माझ्यात काय बदल होणार नाही. नीट बोललं की माणसात बदल होतो असं काय गैरसमज आहे का तुमचं? आणि नीट बोलल्यावरच माया प्रेम राहता असं बी काय आहे का?
मग नीट बोललं तरच माया प्रेम आपुलकी राहते.
काय नाही मित्रांनो, तसं आपल्या मनात जे माणूस आहे ना त्याला आपण निबार खडसावून बोलतो, कधी त्याला कवळं बोलत नाही.
म्हणजे जी मनात माणूस आहे त्याला
त्याला कधी मायानं बोलायचं नाही, कारण मायानं ज्या दिवशी बोलला म्हणलं की ते माणूस परत मग आयुष्यभर ती आहे की म्हण, ती मी सांगत नाही कारण का ती म्हण खराब आहे, तसं परत काम म्हणून बसतंय.
फसला फसला. म्हणजे आपल्याबद्दल काय तर माया दया प्रेम आहे म्हणायचं.
हाय म्हणून तर तू इतके दिवस राहिली. नुसतं तुला घरातनं बाहेर काढलंय तरी तू कुठे गेली तर तुझ्यावर लक्ष होतं, ही जाती कुठं.
एवढं प्रेम आहे का माझ्यावर?
इकलीला सोडली नाही हिला.
भांडते तर नाही तसलं बोलते तर रागाला गेल्यावर. आणि कसं बोलते बाई, कालच्यानं म्हणते चला एका ठिकाणाला जायचं आहे, एका ठिकाणाला जायचं आहे तर.
काय नाही मित्रांनो, एकतर भांडवल कमी आहे. आता बघा मका टाकायचे वर एक आपलं 8-9 गुंठ रान राहिलंय, ते खत हे घातलेलं तुम्हाला दाखवलं होतं नीट केलेलं. त्याला आता ज्येष्ठ मकाची पिशवी घेऊन आलोय बघा.
औषध पिशवी काय काय आणलं?
आळीचं औषध वगैरे आणलंय. तेव्हा ही मकाची पिशवी आणली, हलकी झाली पण काय करायचं आता, भांडवला बावी कसली घासणं टाकायची म्हणलं.
आळीचं औषध बी आणलंय, परत 19 19 आणलंय. खाल्ली मका आली आता चांगली, पाच सात पाच सात पानावर मका आहे. ते आता आळी पडायला लागली पोग्यात, आणि पोग्यात आळी पडली ना, आळी पोगा करून तडायला लागलं, मकाची वाढ होत नाही. मग त्याकरता त्याच्यावर औषध आता मारून घेतलं, पाऊस उघडलाय. आणि 19 19 ते आळी संग एक हात घ्यायचा, मग जरा आळी मरून काळुकी धरल. परत एखादा डोस टाकायचा, युरिया गोळी फिळी काय तर.
झालं तुमचं बोलून?
काय व्हायचं आहे, हाही दररोज रड गाणं चालू आहे.
कधी काम कुठंच नाही ती लयच आपदा उठली या.
काम धंदा नाही तर. येणं काय नाही हो, सगळं बंद पडायची बारी आली.
लय तर लय आमची आपदा उठली, काम म्हणून नाही. आताशी पाऊस पडायला लागला, आता इथनं काय तर कामं लागायची ही.
ते आता मका तोडणी मोडणीला आल्यावर कामं ढिल्यानं नाही ती बघा. मग उगती कामं घ्यायची आणि दररोज कामाला सुटायला.
काम केल्याशिवाय
त्यात पैसा बी येतोय, सगळं होतंय.
लय अवघड झालं या.
कसलं नशीब गांडू आहे बघा, हे अडचणी येत गेले, किती अडचणी येत जाते. पोरांना एक तर वैरण नाही, त्याला कसं तर करायचं म्हणलं तर सगळं हे पिशव्या आणाय पैसे नाही.
एक एक काय म्हणते ते नाही तसं.
एकातनं निघोस तर दुसऱ्यात अडकतंय, दुसऱ्यात निघोस तर तिसऱ्यात अडकतंय, सारखं चालूच आहे. जगायचं कसं हे विचार करून जीव नुसता नकात येतो.
जगणं सोडायचं काय मग?
मग नव का जास्त टेन्शन आले कशा तर आधार घ्यावं लागतोय.
भांडणाचा आधार घ्यायचा, खालीवर बोलायचं, पैशाचं काय टेन्शन आलं की माझ्यावर येऊन ताव काढायचा.
मग ते बायकोला पटत नाही.
ही येतं ह्यांना चांगलं परफेक्ट जमतं. मला ती परफेक्ट म्हणाय पण येईना, पण ती चांगलं जमतं त्यांना करायला. हां, दुसरं काय येत नाही. ती केल्यावर ह्यांच्या मनाला शांती मिळते. सकाळ धरणं मोगऱ्याने तोंड करून बसलो होतो, बोलली तर बोल ना. तर म्हणलं कशाचं टेन्शन असेल, बोलतेलं. धारा पण काढल्यात, गुरं पण बांधली, माझा स्वयंपाक, धुणं भांडी सगळं झालं, तरी पण गचमुच. मग म्हणलं आपणच आता विचारावं काय झालंय नेमकं काय नाही. विचारलं तर सांगितलं कशाचं टेन्शन आलंय.
मित्रांनो, गचमुच ची विषय काय नाही. आज वल हडकाय लागली, आपल्याजवळ नाहीत पैसे, आणि एक तर उधार कोणाला मागायचं आणि उधार आपल्याला कोण देत.
लय खरंच का नाही, अशी काय गोष्टी आहेत त्या की न सांगण्यासारख्या आहेत त्या गोष्टी. काय म्हणते ती की झाकलेली आपली न उघडलेली लोकांची असते, तसं काम आहे. असं द्यात आलेल्या दिवसाला काय म्हणते ती गे टक्कर द्यायची आणि पुढं चालत राहायचं. पण त्यात किती त्रास होतोय ह्यांना कळत नाही, मला किती त्रास होतोय. ह्यांना देणे घेण्याचं टेन्शन असेल, मी नाही म्हणत नाही, देव घेऊचं घरात हाय नाहीत त्याचं टेन्शन, पण मला न काय करता न काय आणता किती टेन्शन आहे हे ह्यांना नाही कळणार. ह्यांनी म्हणते तर तुला काय आणायचं आहे का, तुला टेन्शन कशाचं आहे.
तुला काय लोकांचं द्यायचं आहे का?
आता बघा मित्रांनो, काय कमी पडलं तर हिला आणायचं आहे. कोणाचा व्यवहार आहे तर त्याला चार पैसे दे जा, असं काय व्यवहारात आहे काय नसताना हिच्या डोक्याला टेन्शन येतंय म्हणल्यावर मग जे ही करतोय माणूस, जे हाय चालवणारा, त्याला किती येत असेल, त्यानं कसं करायचं?
तसं नसतंय व. त्यात हे घर असलं, घराला लागले आता टेवलं, हे बघा पूर्ण असंही झालंय, टेवलं लागलंय आणि सगळ्या घरातनं मुंग्या होते ते घराचं.
आता बघा मित्रांनो, आपलं घर जमिनीपासून उचलून फक्त 4 इंच आहे. काही आपण बांधताना त्याला पाया काढला होता, फाउंडेशन बांधलंय असं काय देखील नाही. मागंदी बी तुम्हाला सांगितलं, आम्ही 14 फुटाचं धोरण करता शेड मारलं होतं.
नशीब असावं इतकं पण.
अचानक बाहेर निघा म्हणल्यावर काढल्यावर आम्ही ती पलीकडे एक 5 फूट वाढवलं, 16-17 फुटाचं आपलं राहायला होतं म्हणून केलं. कसा का असं त्यावेळेस आम्हाला निवारा करणं महत्वाचं होतं, त्यामुळे हे केलं.
अक्षरशः एखाद्याशी टेन्शन आलं नाही, नको वाटतं जीवन. काय एवढं टेन्शन आपल्याच महागाई दलिंद्री आपल्या मागचा पिचाच सोडना, आपल्या मागच आहे दलिंद्री असं वाटतं.
सोडल घेऊ, सोडत कशी नसती.
लय वाईट वाटतंय. आपण एवढं चांगलं राहतो, एवढं चांगलं बोलतो, आपल्या संग चांगली तशी राहत नाही ती. आपण मन मोकळ्यानं राहतो, जे काय खरं असेल ते मन मोकळ्यानं सांगतो, पण आपल्या मागं एवढं एवढं शब्द चांगलं म्हणजे ऐकतं चांगलंच म्हणावं लागतील ते शब्द आता.
कसं असतं मित्रांनो, माणसाच्या मनात काय आहे आपल्याला वर्ण कळत नाही. माणूस आजकाल तोंडावर एक बोलतो आणि मागं एक बोलतो. आज मस्त हिच्या तोंडावर म्हणतोय तू लय चांगली आहे, सगळं तू हँडल करते. पुढे गेलं दुसरा गाठ पडला की त्याला लगेच मी म्हणणार ना, काय करते ही नवऱ्या जेव्हा बसून खाती आणि हिला काय घर जाण्याशिवाय दुसरा व्यवसाय नाही. अशी बरीचशीच माणसं आम्हाला तोंडावर गोड बोलून मागं वेगळं बोलते आणि ती बोलणारी माणसं आम्हाला येऊन सांगते ती. अशा हे ना आमचं टेन्शन कमी होईना. नेमकं आम्ही काय करायचं आणि काय नाही ही बी समजेना.